जमलेलो आहेत सगळे ओबीसी म्हणून, सगळे एक जात म्हणून जमलेलो नाही तर सगळे ओबीसी म्हणून जमलेलो, बरोबर आहे? तर वंजारी समाज हा ओबीसी मध्ये सगळ्यात जागरूक जात म्हणून ओळखला जाते कुठेही राजकारणामध्ये पण. मग ओबीसी मध्ये एक प्रमुख जात म्हणून ओळखला जाते. तर ओबीसीचं नेतृत्व संपवायचं कसं? सगळ्यात आधी वंजारी समाज ह्या जागरूक समाजाला कुठेतरी याची कंबर तोडायची. त्याच्यासाठी काय करावं लागेल? त्यांचे जे प्रमुख नेतृत्व आहे कोण? dhananjay munde साहेब, पंकजाताई, मग यांना कुठल्या तरी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं किंवा गुन्हा जरी केलेला नसला तरी बदनामी करायची. आता महाराष्ट्रभर हेच चाललेलं आहे, बरोबर आहे? ज्या वंजारी समाजातून 100 100 150 150 IAS IPS होते, एकदम सुशिक्षित समाज म्हणून ओळखला जाते. जसं की तुकाराम मुंडे साहेबाचं उदाहरण आहे. असं म्हणजे चांगले चांगले नेतृत्व आहेत एकदम. मग कुठंतरी आता जातीला एकटा पाडायचे, ओबीसी सुद्धा विरोधात उभी करायची. कालचं धस साहेबाचं स्टेटमेंट आहे. धस साहेबाचं स्टेटमेंट काय की ओबीसीच्या सुद्धा वंजारी समाजाने जागा खाल्ल्या, मराठा समाजाच्या सुद्धा जागा खाल्ल्या. असे झालेलं आहे का? कधी कधी वंजारी समाजाला 2-2% आरक्षण आहे, पण त्याच्यासाठी दोन बी जागा नसतात शासनामध्ये. कधी कधी मुलं काय करतात, कष्ट करतात, 25-25 वर्ष ऊसतोड मजूर असतात, आपले आई वडील कष्ट करतात, पैसे भरतात आणि ओपन मधून जागा घेते. ते म्हणते तुम्ही दोन जागा असते तिथं 700-700 जागा कसं काय भरल्या? आता त्याच्यामध्ये कुठला पुरावा आहे का तुमच्याकडे की 700-700 जागा ह्याच्यामध्ये कुठला काही स्कॅम केलाय म्हणून किंवा काही ते गैरव्यवहार केलाय म्हणून? त्या दमानिया बाई पण आल्या, मुंडे साहेबावर सुद्धा बोलून गेल्या, आपल्या आपल्या नेत्यावर आताच्या सध्या तर बोलल्यात, पण दिवंगत मुंडे साहेबावर सुद्धा बोलल्या. याच्यावर कुठेतरी आपला विरोध करावाच लागणार आहे. परभणीमध्ये जी सभा झाली, यांच्या आईला घोडे लावा, यांच्या माय बहिणीला घोडे लावा, इतक्यापर्यंत बोलण्यात आलेलं आहे. मग जर हे दुसऱ्या समजा जर इथं दुसरा जर एखादं हे असतं त्याच्यावर गुन्हा झालाच असता. मग गृहमंत्र्यांनी यांच्यावर काही ना काहीतरी कारवाई व्हायलाच पाहिजे, बरोबर आहे का?
हो.
तर आज इथं आपण या मोर्चा आयोजन केलं, आपण ओबीसीची संख्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 60%, पण त्याच्यापैकी जमतात किती?
500-600 लोक आहेत.
500-600 लोकांचा समजा एक आज जमाव आहे. तर हेच आपला एक मोर्चा असा व्हायला पाहिजे की बीड जिल्हा एक दिवस पूर्ण चक्काजाम झाला पाहिजे. असा आपण दररोज एक एक दिवस प्रत्येक ठिकाणी काढतो, पण कुठं मॉब दिसायलाय का? नाही. कुठेतरी आपल्याला एक शक्ती दाखवून द्यायची आणि कुठेतरी बीडला एकदा चक्काजाम म्हणून पूर्ण आंदोलन करायला पाहिजे. आज dhananjay munde साहेबांनी मागणी जशी झाली सगळ्यांकडून, समजा विरोधी पक्ष नेत्यांकडून की काय मागणी झाली, तुम्ही SIT लावा, SIT लावली, CBI लावली, त्याच्यामध्ये अजून कुठलाही काही पुरावा नाही तुम्हाला dhananjay munde साहेबाला टार्गेट करायला. मग काही काढायचं, कुठेही जायचं, कुठेही मोर्चे काढायचे, आणि फक्त आता हे जातीच्या विरोधात मोर्चे व्हायलेत. हे santosh deshmukh फाशी व्हावी अशी प्रत्येकाची मागणी, वंजारा समाजाची मागणी, ओबीसीची मागणी, पूर्ण सगळ्या पूर्ण समाजाची मागणी. हे खूप बेकार कर्तृत्व झालेलं आहे, पण कुठंतरी याच्या आडून फक्त फक्त आणि फक्त मुंडे घराण्याला टार्गेट करायचं आणि इथल्या एका जातीला अलग पाडायचं असं चाललेलं आहे. देशमुख साहेबांच्या मारेकऱ्यांना तुम्ही आमच्या सगळ्या ओबीसी समाजाचीच मागणी की त्यांना तुम्ही फाशी द्या.
जे जे ह्या केसमध्ये दोषी निघतील त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे. पण कुठंतरी याच्या आडून जे निर्दोष आहेत, ज्याच्यामध्ये कुठलाही पुरावा नाही, असं dhananjay munde साहेबांना किंवा वंजारी समाजाला किंवा ओबीसी समाजाला असं टार्गेट करण्यात येऊ नये. आज जरी वंजारी समाजाला अलग पाडलं तर उद्या धनगर समाजाला अलग पाडणार आहे. उद्या माळी समाजाला छगन भुजबळ साहेबांचं सुद्धा पद गेलेलं आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यावर पुन्हा कुठलेही पुरावे सिद्ध झाले नव्हते. तसं आता कुठेतरी dhananjay munde साहेबाला टार्गेट करून यांचं पद कुठेतरी वंजारी समाजाची कंबर तोडायची, उद्या धनगर समाजाची कंबर तोडायची, परवा दिवशी माळी समाजाची कंबर तोडायची, असं होऊन जाईल. त्याच्यामुळे एक राहा, आपण आणि मराठी बांधव सगळे एकच आहोत. पण कुठेतरी फक्त या राजकारणी आपल्याला अलग करायला लागलेत. तसं आपल्या सर्वसामान्याला दररोज एकामेकाच्या दाराला जायचंय, बांधावर जायचंय. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक होऊन, इथं फक्त मराठा ओबीसीच नाही, सगळ्यांनी एक होऊन कुठेतरी याच्या विरोधात आवाज उठवायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.